कमल साहेबराव वाघमारे, राहणार गजानन नगर, रिसोड.
काय होतं तुम्हाला तकलीफ?
तकलीफ मला टोंगळ्याची लयच होती, अति तकलीफ होती टोंगळ्याची. अशी तकलीफ होती की उठणं मुश्किल होतं मला, असं लघवीला जायचं मुश्किल होतं, धरून नेत होते मला, इतकी तकलीफ होती, असं जीवाला काही आराम नव्हता. आणि इथं आल्यापासून लय आराम पडला मला.
आता दोन लेप लावले मग.
दोन लेप लावले पण लय 90% आराम पडला मला.
मग आता काही काठी गिठी घेऊन चालायचं का?
काहीच नाही चालायचं काम, आता साधीच चालायला लागली, बाहेर हिंडते फिरते, नाही तर घरातल्या घरात घरातल्या घरात अशी भुटू भुटू मरू लागली.
हां हां. दवाखाना कुठला केला, काय केलं?
वाशिमचा केला, अकोल्याचा केला, औरंगाबादला नेलं तर चालूच आहे दवाखाने. रिसोडात केले, एक्सरा काढला होता, एक्सऱ्यात चांगलं की वाटी घासली, ऑपरेशन करा, ऑपरेशन नाही म्हणलं बाबा करा,
हां. काय म्हणून डॉक्टर? हां. मग आता इथं आराम पडला तुम्हाला?
इथं आराम पडा, चालता यायला लागले म्हणजे.
बस का?
लावले दोन लेप लावले आयुर्वेदिकचे, आयुर्वेदिकचे दोन लेप लावले, मग लय आराम पडला.
हे आयुर्वेदिकचे दोन लेप. हां. हे आमच्या आयुर्वेदिक हे या लेपापासूनच मोड तोड फ्रॅक्चर मुक्कामार काही जरी असला तरी यांना आराम पडतो.
आ पडतो.
हां, तर हे आमचे लेप आहे, वनस्पतीचा लेप आहे हा, सर्व टोटल आयुर्वेदिक आहे. कारण यांना खालून वरून लावावा लागतो, जेवढी दुखाची जागा आहे तेवढी. हे असा लावायचा, नंतर हा असा खालून घ्यायचा बघा, त्याच्यानंतर या कपड्याने बांधून घ्यायचा, जेवढा सैन होईल एवढा. हा असा असा बांधायचा. बांधल्याच्या नंतर 12 घंटे ठेवायचा. 12 घंट्याच्या नंतर हा सोडायचा. सोडल्याच्या नंतर आमचं जे एक आयुर्वेदिक तेल असते त्या तेलानं मालिश करायची. आजी, असं तेल तुम्हाला भेटलं का कुठं आतापर्यंत?
नाही नाही.
हा, तर हे आमचं आयुर्वेदिक तेल आहे. यांनी कशी ठणक लागू द्या, न साखळीला असू द्या, सर्वावरी कार करते. आणि आता हे हा झाला आमचा लेप लावून. बस. बांधल्याच्या नंतर आता 1:30 वाजला, रात्री 1:30 वाजता सोडायचं.
हो सोडायचं,
सोडल्याच्या नंतर या तेलानं मालिश करायची.
मालिश करायची.
या तेलानं मालिश केली की त्याच्यानंतर रात्रभर आराम करायचा. आराम केल्याच्या नंतर सकाळी उठायचं, आंघोळ करायची. आंघोळ केल्याच्या नंतर या तेलानं इळा 2 वेळा मालिश करायची. 2 वेळा मालिश केली की उद्या रात्री संध्याकाळी यातली थोडंसं बुकटी घ्यायची आणि शिजवायची आणि त्यांना लावायची. रात्रभर राहू द्यायची. सकाळी उठायचं, आंघोळ करायची, धुवून काढायची. धुवून काढल्याच्या नंतर यांनी डबल 2 टाईम मालिश करायची. आता हे झालं उद्याचं. परवाच्या रात्री काय करायचं, यांना अशी गव्हाची पोळी लाटायची, चपाती थोडी जाड लाटायची, एक तव्यावर टाकायची, एक बाजू भाजायची, एक बाजू कच्ची ठेवायची, एक बाजू भाजी खाली उतरून घ्यायची. हे तेल आहे, हे भाजलेल्या साईडला 2-4 थेंब लावायचं. लावल्याच्या नंतर थंडी गरम पाहायची, कोमट कोमट असताना भाजलेला भाग याच्यावर मांडायचा आणि तो बांधून घ्यायचा. म्हणजे एक वेळेस जवस, एक वेळेस पोळी, एक वेळेस जवस, एक वेळेस पोळी, 2 टाईम मालिश. आणि हे रात्री 1:30 वाजता सोडायचं.